राम राम मंडळी, priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. सो आज आपण आलो आहोत खेड येथील कालकाई मंदिराला भेट द्यायला. हे पहा, हे आहे मंदिर. चला, ही आमची कुलस्वामिनी आहे. काळधर्म निवारण करणारी देवी म्हणून या देवीचे नाव श्री काळकाई असल्याचे सांगतात. खेड तालुक्यातील भरणे नाका येथे शेकडो वर्षापूर्वी एक घनदाट जंगल होते. आजूबाजूच्या गावातील गुराखी आपली गुरे चरण्यासाठी या जंगलमय भागात घेऊन येत असत. या गुरांच्या कळपात एक गाय होती. ती गाय दर दिवशी या जंगलातील एका विशिष्ट ठिकाणी एका दगडावर दुधाचा पान्हा सोडत असे व त्यानंतर आपल्या वासराला दूध देत असे. हा प्रकार होत असताना गुराखी गुराखी जो आहे तो जवळ नसायचा. मात्र एक दिवशी गुराख्याने हा प्रकार पाहिला. लागलीच घडला प्रकार त्या गुराख्याने गावातील सर्व ग्रामस्थांना सांगितला. गुराख्याच्या माहितीवरून ग्रामस्थांनी पाहणी केली असता या ठिकाणी दैवी वास्तव्य असल्याचा दृढ विश्वास गावस ग्रामस्थांच्या मनात निर्माण झाला. या पाषाणाच्या ठिकाणी मंदिर उभारण्याची संकल्पना पुढे आली. हा विचार सुरू असतानाच एका गा ग्रामस्थांच्या सपनामध्ये देवीने दृष्टांत दिला की एका रात्रीत निगडीच्या लाकडाचे मंदिर उभारण्याची त्यांनी देवीने सूचना केली आणि त्या ग्रामस्थांनी देवीचे मंदिर उभारले. अशी या भरणे येथील कालकाई देवीची आख्यायिका आहे. पुराणातील कथांमध्ये खेडजाई, रेडजाई, पाथरजाई, वरदायिनी व काळकाई या पाच बहिणी होत्या असा यामध्ये उल्लेख आहे. आता तुम्ही पाहू शकता आपण पोचलो आहोत आणि हे आता नुकतंच एक दोन वर्षापूर्वीच बांधलं आहे. हे मुंबई गोवा हायवेवर असे बघा, उजव्या साईडला तुम्हाला दिसलं एक देवीचं स्थान बांधलेलं आहे. आता इथून आपण उजव्या साईडने आपण जाणार आहोत मंदिरामध्ये. दीडशे वर्षापूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे. त्यानंतर लहान असलेले हे मंदिर हळूहळू भक्तजनांनी सुसज्ज बनवले. सतरा ऑक्टोबर दोन हजार दोनमध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. त्यानंतर त्याचे प्रत्यंतर देणारे मुंबई गोवा मा महामार्गावरील भरणे येथील श्री काळकाई देवीचे मंदिर म्हणून प्रसिद्ध झाले. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून श्रद्धेने दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या खऱ्या अर्थाने मनोकामना पूर्ण होऊन मानसिक आधारही येथे आल्यानंतर मिळतो. काळधर्म निवारण करणारी काळकाई देवी तमाम भक्तगणांच्या गळ्यातील ताईत बनली असून महामार्गावरून येणारे जाणारे नेहमीच या देवीच्या चरणी नतमस्तक झाल्याशिवाय पुढील प्रवास करत नाहीत. महामार्गावरील शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा व काळकाई देवीचे मंदिर ह्यामुळे मुळे भरणे प्रवाशांच्या चटकन नजरेस पडते. ही देवी नवसाला पावते अशी भावना जिल्ह्यातच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रातील भक्तगणांची बनलेली आहे.
नवरात्रोत्सवात मुंबई, पुणे, ठाणे तसेच घाटमाथ्यावरील अनेक भक्तगणांची पावलं या का काळकाईच्या मंदिराकडे वळतातच. दूरवरच्या कोसावरूनही भाविक नवस करण्यासाठी येत असतात. त्यामुळे नवरात्रोत्सवात देवीच्या दर्शनासाठी पहाटेपासून ते रात्री उशिरापर्यंत भाविकांची झुंबड उडालेली असते. दीडशे वर्षापूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे. त्यानंतर लहान असलेले हे मंदिर हळूहळू भक्तजनांनी सुसज्ज बनवले आहे. या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी मंदिर कार्यकारिणी देखील स्थापन करण्यात आली आहे. तर चला आता आपण देवीचं दर्शन घेऊया आणि जिथे ती गाय पान्हा सोडत होती ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता सध्या देवीचं दर्शन घेऊया आणि ओटी देखील आपण आणलेली आहे, ओटी भरून घेऊया. आता आपण पाहत आहोत जिथे ती गाय येऊन पान्हा सोडायची ते तिचं स्थान ठेवलेलं आहे इथे झाडाखाली आणि तिथे आहे खाली शिवलिंग. आणि तुम्हाला जर माहीत नसेल तर मी ह्या देवीचं ओरिजिनल असं एक जुनं मंदिर आहे जे गावात जाताना लागतं. इथे बाजूलाच भरणे नाक्यावरती एक पेट्रोल पंप आहे आणि पेट्रोल पंपच्या डाव्या साईडने एक छोटासा रस्ता जातो. जो रस्ता जातो तिथे थोडंसं पुढे गेल्यानंतर मूळ काय काय देवीचं स्थान आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे थोड्याच वेळात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
बरोबर नाच असतो. कधी असतो?
आता दसऱ्यामध्ये.
ह्या दसऱ्यामध्ये इथे नाच असतो.
इकडे नवरात्र एका एका दिला पाहिजे बघ इकडे
तर नवरात्रीतनं इथेच असतो ना.
इकडे नवरात्र.
गावचा जो आता राखणदार असतो ना मिराशी बाबा, त्या मंदिरात आपण जाऊन जाणार आहोत आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे या काळकाई देवीच्या चार ज्या बहिणी आहेत त्या आणि एक भाऊ आहे.
आपण एक मंदिरासमोर काढू. आणि हा राखणदारचं मंदिर आहे ना, हे वाला. हो कळलं मला. ए पूर्वा थांब, सावकाश सावकाश.
तर पुढे जर मी आली परत गावाला त्यावेळेला ह्या चार मंदिरं मला दाखवता आली तर नक्कीच दाखवेन मी तुम्हाला. काळकाई देवीचं हे मंदिर पूर्ण महाराष्ट्रभर प एकदम प्रसिद्ध आहे, पण जे मूळ मंदिर आहे हे कोणाला जास्त करून माहीत नाही. तर मी जे मूळ देवस्थान आहे काळकाई देवीचं ते तुम्हाला आता थोड्या वेळातच दाखवणार आहे. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा हां. आणि तुम्हाला आवाज आवडलाच तर नक्की शेअर करा. हे जे आहेत बघा, या या चार बहिणी आहेत, ह्या आजूबाजूच्याच गावात आहेत ह्या सर्व देवी. खेडजाई, रेडजाई, पाथरजाई, रामदायनी, रामवरदायनी व काळकाई देवी ह्या पाच बहिणी आणि एक भाऊ आहे तो म्हणजे खेम खेमनाथ म्हणून. तर ह्या देवांची मंदिरं मी लवकरच बघेन मी कुठे आहेत ती, आणि ती तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर चला आपण जे जुनं मी मंदिर म्हणाली होती ना तिथे जाऊया. तिचं मूळ दैवत, चला जाऊया. तिच्या देवीचा मूळ स्थान आहे.
हां जरा.
तो माझा. हा, कशाला आता? जुनं मंदिर आहे.
हां, हे देवीचं मूळ स्थान आहे आणि मग तिथून देवी त्या नवीन मंदिराच्या इथे जाऊन तिथे थांबले.
चालतंय.
मग तिथे पण तिथं स्थान आहे असं. तर मंडळी, आजचा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.